मस्त असा माझा मुलगा तंदुरी मसाला घरच्या घरी तयार करून मस्त अशी चिकन तंदुरी तयार करणार आहे. खूप चविष्ट होते आणि मस्त खूप छान चवीला लागते आणि व्यवस्थित तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी गटारी स्पेशल तंदुरी तयार करणार आहे. पण ही तंदुरी आहे ती मी तयार करणार नाही, माझा मुलगा तयार करणार आहे. खास मसाला तयार करून खूप चविष्ट करतो आणि छान होते ही तंदुरी, म्हणून आज तुमच्यासाठी त्याला तयार करायला सांगणार आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे तंदूर मसाला तयार करणार आहे माझा मुलगा. खास तो मसाला असा तयार करतो आणि तो मसाला खूप चविष्ट होतो. आपण जो बाहेरून विकत आणतो तंदूर मसाला, त्याच्यापेक्षा ह्या मसाल्याला खूप छान चव लागते. तर त्याच्यासाठी त्यांनी इथे एक कांदा घेतलेला आहे, थोडीसं पुदिनाची पानं, 2 चमच दही, आल्याचा तुकडा घेतलेला आहे, आलं जास्तच घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या आणि लसण घेतलेल्या आहेत, 5-7 पाकळ्या लसणाच्या. आता हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे, पण बारीक करताना दही घ्यायचं आहे, त्याच्यामुळे पाणी घ्यायची गरज लागणार नाही. आता एकदम मिक्सरला एकदम पेस्ट करून घेणार आहे. ह्याच्यामध्ये फक्त त्यांनी काळी मिरी ॲड केली नव्हती, पुन्हा केलेली आहे. काळी मिरी पावडर वाटणामध्येच घ्यायची आहे, अर्धा चमचा काळी मिरी पावडर ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. आता इथे चिकनचे लेग पीस घेतलेले आहेत, 2 असे मोठे आकाराचे लेग पीस. इथे 2 लेग पीस घेतलेले आहेत आणि ते छोटेच घेतलेले आहेत आणि त्यांनी काप वगैरे असे मारून घेतलेले आहेत. जरा काप मारलेले दाखव सगळ्यांना, असे काप मारलेले आहेत आणि दुसरे छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत. आपण काय करतो, तंदुरीला अगदी मोठे मोठे पीस करतो आणि मग त्याच्यामध्ये मसाले वगैरे एवढे असे छान असे मुरत नाही, मग त्याला चव नाही लागत एवढी. पण इथे आता तंदुरी तयार करणार आहे, त्याच्यामध्ये मी असे त्यांनी छोटे पीस घेतलेले आहेत आणि 2 मोठे लेग पीस घेतलेले आहेत, म्हणजे जेणेकरून मसाले आहेत ते छान असे मुरले पाहिजे आणि ते खाताना त्या तंदुरीला चव अगदी छान लागली पाहिजे, म्हणून ते असे पीस करून घेतलेले आहेत. हे 0.75 किलो आहे चिकन हे. आणि आता ही त्यांनी ग्रेव्ही तयार केलेली आहे. ही अशी त्याच्यामध्ये दही वगैरे घातलेलं, त्याच्यामुळे पाणी वगैरे काही घ्यायचं नाही, अगदी दही घालून एकदम पेस्ट करून घेतलेली आहे. अजून तो मसाले ॲड करणार आहे. आता कुठले मसाले तू ॲड करतोस ते का टाक त्याच्यावर. आता आणखीन मसाले ॲड करणार आहे. तर इथे मिरची पावडर घेतलेली आहे 1.5 चमच, अर्धा चमचा चिकन मसाला आणि अर्धा चमचा घरगुती मसाला आणि चवीनुसार मीठ. ऑलिव्ह ऑइल घेतलेला आहे 1 चमच. तुमच्याकडे नसेल तर साधा ऑइल टाकलं तरी चालेल, साधं तेल जे आपण यूज करतो ते घातलं तरी चालेल. आणि आता सगळं मिक्स करायचं आहे आणि छान असा मसाला तयार करायचा आहे. मस्त असा तंदूर मसाला तयार झालेला आहे. मस्त असा तंदूर मसाला तयार झालेला आहे. किती खूप छान झालेला आहे आणि हा चविष्ट सुद्धा लागतो. आज रेसिपी मी करणार नाही, माझा मुलगा सगळी रेसिपी करते, नेहमी मीच रेसिपी करते, पण त्याच्या हातची एकदा तंदूर रेसिपी तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता हे चिकनला लावून घेतोस ना, आता चिकनला लावून घे मसाले. आता हा मसाला आहे तंदूर मसाला, तो चिकनला लावून घेणार आहे. पहिल्यांदा 2-3 चमच टाकून घ्यायचा आहे आणि चिकनला लावून बघायचं किती अजून मसाला लागेल. आणि जर मिरची पावडर तुम्हाला कमी वाटत असली तर त्याच्यामध्ये अजून ॲड केली तरी चालेल, जरा तिखट पाहिजे असेल त्याप्रमाणे घेऊ शकता. सगळ्या चिकनला लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. मसाला आहे तो छान आतपर्यंत मुरला पाहिजे. इथे मसाला आहे तो लावून झालेला आहे छान असा सगळ्या पीसना, आणि थोडा अर्धा मसाला आहे तो शिल्लक ठेवून दिलेला आहे. आता पुन्हा मसाला लावून झाल्यानंतर थोडंसं ऑइल टाकायचं. आता हे चिकन रेडी झालेलं आहे ना,
आता फ्रीजमध्ये मॅरिनेशनसाठी अर्धा तास ठेवून द्यायचं आहे.
आणि फ्रीजमध्ये ठेवताना तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर अर्धा तास किंवा जास्त 1 तास ठेवलं तरी चालेल ना, अजून 1 तास 2 तास ठेवलं तरी चालेल.
हो.
पण आता इथे मला व्हिडिओ लवकर करायला पाहिजे म्हणून मी साधारण अर्धा तास तरी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. आता इथे थोडा मसाला शिल्लक ठेवलेला आहे आणि शिल्लक ठेवून द्यायचा आहे. जेव्हा ती तंदुरी आपण चिकन तंदुरी भाजून घेतो आणि त्याला पुन्हा हा मसाला लावायचा, मग त्याला छान टेस्ट येते, म्हणून त्याच्यासाठी हा मसाला 2-4 चमच ठेवून दिलेला आहे. आता इथे मी जाळी घेतलेली आहे अशी आणि त्याला असं जो असा गाडा असतो तो असं बांधून घेतलेला आहे तारने एखाद्या. आणि इथे कोळसे ठेवलेले आहेत. कोळसे हे मार्केटमध्ये सहज उपलब्ध होतात, तर इथे कोळसे ठेवलेले आहेत. आणि आता गॅस चालू केलेला आहे.
आता चिकन फ्रीजमध्ये ठेवून छान असं मॅरिनेशन झालेलं आहे. अर्धा तास जास्तच झालेलं आहे. खूप छान असं मुरलेले आहेत मसाले. आता हे कोळशे गरम झाल्यानंतर मी ठेवून देणार आहे. आता कोळशे आहेत ते गरम झालेलेच आहेत, तर त्याला पुन्हा दुसरी जाळी घेतलेली आहे, ती अशी ठेवून दिलेली आहे. डायरेक्ट कोळशावर टाकणार नाही चिकन, म्हणून दुसरी जाळी ठेवून दिलेली आहे. आता गरम झाल्यानंतर मग तर हे चिकन आहे ते जाळीला चिकटू नये म्हणून जो मसाला आहे तो लावून घ्यायचा आहे ना.
आता हे चिकन जाळीला लागायला नको म्हणून हे वरच्यावर मसाला लावून घेतलेला आहे जाळीला. आता चिकन टाकून घेणार आहे.
आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा की फास्ट?
स्लो फ्लेमवरतीच ठेवायचा गॅस.
आणि कोळसा आता छान असा पेटलेला आहे. आता सगळं चिकन आहे ते किती बसणार आहे जाळीवर तेवढं.
जवळपास सगळं चिकन बसेल.
आणि म्हणून छोटे पीस केल्यानंतर <clears throat> सगळं मसाला वगैरे व्यवस्थित त्याच्यामध्ये लागतो, म्हणून छोटे पीस केलेले आहेत. तुम्हाला जर मोठे पाहिजे असतील पीस तर मोठे सुद्धा करू शकता.
आता हे चिकन आहे ते मी सगळं जाळीवर ठेवून दिलेलं आहे आणि स्टार्टिंगला चिकन पटापट उलटं सुलटं करून घ्यायचं आहे, ज्याने ते करपणार नाही आणि जाळीला चिपकणार पण नाही.
मग तो मसाला आहे तो करपणार नाही आणि जाळीला चिकटणार नाही, म्हणून लगेचच उलट सुलट करून घ्यायचं आहे चिकन टाकल्यानंतर. आता 2-3 वेळा उलट सुलट करून घेतलेला आहे आणि सतत उलट सुलट करून घेतल्यामुळे मसाला लगेच करपलेला नाही, कारण का आपण जर उलट लगेच नाही केलं तर मग मसाला करपेल आणि ते चिकन आहे ते शिजण्याची प्रक्रिया होणार नाही व्यवस्थित, म्हणून सतत उलट सुलट करून घ्यायचं आहे. आता काय करतोस, झाकण ठेवून, आता झाकण
आता चिकनवरती झाकण ठेवून देणार आहे.
आणि गॅसचा फ्लेम स्लोच केलेला आहे. कोळशे आता छान असे गरम झालेले आहेत. मस्त असा कोळशाचा धूर येतोय आणि त्या धुरासोबत मस्त असं चिकनचा स्मेल येते, खूप छान असा मसाल्यांचा आणि चिकनचा खूप छान स्मेल येतोय. आजूबाजूच्या परिसरात छान असा पसरलेला आहे, एवढा असा छान येतोय. आणि सतत जरा उलटसुलट करून घ्यायचं आहे, व्यवस्थित सगळ्या बाजूने तयार झालं पाहिजे. आता चिकन आहे ते अर्धा अधिक शिजलेलं आहे आणि जाळीला कुठेही चिकटलेलं नाही चिकन, आणि छोटे छोटे पीस केल्यामुळे अगदी पटकन तयार होतात हे चिकनचे पीस. आता हे अर्धा अधिक शिजून झालेले आहे, तर आता वरून काय लावणार, पुन्हा मसाला लावून घेणार.
वरून आता पुन्हा मसाला लावून घेणार आहे चिकनला.
असं ब्रशने थोडा थोडा मसाला लावून घ्यायचा. आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे, कारण का कोळशे आहेत ते पेटलेलेच आहेत, त्याच्यामुळे त्याचा ज्वालसुद्धा चिकनला लागतोय आणि छान धूर येतोय.
आता चिकनला पूर्ण सगळा मसाला लावून घेतलेला आहे प्रत्येक पीसला आणि आता 5 मिनटं ठेवून देणार आहे, कारण का अर्धा अधिक चिकन आहे ते तयार झालेलंच आहे. आता 5 मिनटं ठेवल्यानंतर पूर्ण तंदुरी तयार होणार आहे. आता मस्त तंदुरी तयार झालेली आहे, चिकन तंदुरी. आता मी गॅस बंद करून घेते. किती छान झालेली आहे आणि सगळ्या बाजूनी व्यवस्थित मेन म्हणजे तयार झालेली आहे, शिजलेली आहे. कारण का छोटे छोटे पीस असल्यामुळे मस्त अशी झालेली आहे आणि खूप चविष्ट लागते. मसाला हा जो तुम्ही आता मी तयार केलेला आहे माझ्या मुलाने, त्याची चव खूप छान लागते. एकदा ह्या पद्धतीने जर तुम्ही तंदुरी तयार केली तर नेहमी नेहमी तयार कराल, एवढा हा मसाला खूप छान लागतो. आजची ही तंदुरीची रेसिपी माझ्या मुलाने केलेली, ती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.